नमस्कार, आज मी तुम्हाला अशी रेसिपी करून दाखवणार आहे की ज्यांच्या अंगामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे ती त्यांची कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यास मदत होणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे तीळ घेतलेले आहेत. तीळ हे कॅल्शियमयुक्त आहेत एकदम, म्हणजे एक नंबर कॅल्शियम ह्याच्यामध्ये मिळतं. हे शेंगदाणे आपल्या बोन्ससाठी आणि हाय प्रोटीन असल्यामुळे हे सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. आणि खजूर एक नंबर कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे तोही खूप फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी. तर चला आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता या तिन्ही वस्तू मी पाव पाव किलो घेतलेल्या आहेत. हे पाव किलो शेंगदाणे, पाव किलो तीळ आणि खजूर थोडा जास्त घेतला आहे. आता मी प्रथम शेंगदाणे भाजून घेते. तर चांगले आपण भाजून घेऊया. हे बघा, आता माझे शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. आता मी काढून उतरून घेते. आता याच्यामध्ये मी तीळ भाजून घेते. तर चांगले भाजून घेते व्यवस्थित. हे बघा, आता तीळ चांगले भाजले गेलेले आहेत आपले. आणि आता मी गॅस बंद करते आणि आपण हे आधी थंड करून घेऊया. हे बघा, आता हे आपले तीळ आणि शेंगदाणे गार होत आहेत, तोपर्यंत हे खजुराच्या मी बिया काढून घेते आतून. आणि आपल्याला एकदा मिक्सरवरून बारीक काढायचं आहे करून, फक्त एक फेरी मारून. हे बघा, आता या सगळ्या बिया काढते. आता बघा, खजूर माझा मी सोलून ठेवलेला आहे. आता याला आपण थोडा भाजून घेऊया. आता थोडंसं मी तूप घालते आणि याच्यामध्ये खजूर आपण भाजून घेऊया. भाजल्यामुळे काय होतं, थोडासा नरम पडतो खजूर. आता व्यवस्थित नरम करून घेते मी त्याला, थोडा 2-3 मिनिटंच. हा बघा किती नरम झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा थंड करून घेऊया आपण. हे बघा, आता शेंगदाणे चांगले सोलून घेतलेत आणि हे मिक्सरवर बारीक करून घेते. आता थोडे थोडे बारीक करून घेते आता. हे बघा, आता शेंगदाणे चांगले बारीक करून घेतलेत मी. आता आता तीळ बारीक करून घेऊया. आता हे तीळ बारीक करून घेतलेले आहेत मी. आता हे खजूर थोडासा बारीक करून, कारण नरम झालेलाच आहे खजूर तो, फक्त एक मिक्सरला एक फेरा मारून घेते मी. हे बघा, बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यात मी टाकून घेते.
हे बघा, आता आपल्याला आता मिक्स करायचं आहे. आता हे मी थोडे तीळ काढून ठेवलेले आहेत, हे ह्याच्यामध्येच घालायचे आहेत आपल्याला तीळ. आणि हे आता मिक्स करून घेते. तुम्ही हे लाडू करून बघा, खरोखर एवढे सुंदर आहेत. आणि आता थंडी पडायला लागलेली आहे, थंडीमध्ये तीळ एकदम आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे आणि ते शरीरामध्ये उष्णता आपली कायम ठेवतात. हे बघा, संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आणि आता लाडू वळायला सुरुवात करूया. आता आपण आता छोटे मोठे आपण कसे हवेत तसे आपण लाडू वळून घ्यायचे. तर मीडियम साईजचेच लाडू मी करते. हा बघा, अतिशय छान लाडू होतो. आता मी बाकीचे लाडू करून घेते सगळे. आज मी तुम्हाला कॅल्शियमनी भरभरून असलेले असे तीळ, शेंगदाणे आणि खजूर याचे लाडू मी करून दाखवलेले आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.